नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या दोन प्रवासी या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दिसतोय ऊन खूप लागतंय. आता मी चाललो आहे, थांबा माझ्या पाठीमागे ना बोर्ड आहे. काल मी अक्कलकोटला गेलो होतो, तर तिथे शूट केलं पण नाही भेटलं शूट करायला, ओरडायला लागले ते, त्याच्यामुळे नाही भेटलं शूट करायला. बघा पाठीमागे बोर्ड आहे तुळजापूरचा, थांबा दाखवतो जवळून. हा बघा, आता तुळजापूरला चाललोय मी. आणि या साईडला आहे ना हायवेला, तिकडे नळदुर्ग किल्ला आहे, तर तिकडे सुद्धा आता आपण जाणार आहोत. तर पहिलं तुळजापूरला जाऊया आणि बघूया की तिकडे आपल्याला शूट करायला भेटतं काय, कारण अशा मंदिरामध्ये नाही देत आता व्हिडिओ काढायला वगैरे, प्रॉब्लेम होतो. तर शूट करायला भेटलं तर नक्कीच मी तुम्हाला दाखवेन. काल पाऊस पडला इथे, थंड वाटतंय थोडं. तर मग निघूयात आता आपण पुढे. पार्किंग कुठे आहे?
तर हे बघा आपण संपूर्ण पार्किंग आहे. या गाडीच्या मागे आपण आता जाऊया. या बघा दोन्ही साईडला गाड्या पार्क केलेल्या आहेत. तिकडे एक मोठं मैदान आहे, तिथे तुम्ही गाड्या पार्क करू शकता व्यवस्थित. तर मंडळी आता आपण आतमध्ये जाऊया. हे बघा मंडळी, इथून काहीतरी पालखी चालली आहे. पालखी किंवा काय मला माहीत नाही याला काय म्हणतात, तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला याला काय म्हणतात ते, कारण मी सुद्धा पहिली वेळच बघतोय. हे बघा, हे समोर बघताना ते मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथे बाहेरच चप्पल काढा आणि इथून आतमध्ये जा. तर मंडळी आता आपण आतमध्ये प्रवेश केला आहे मंदिराच्या. हा समोर बघाल तर मंदिराचा प्रवेशद्वार आहे. जी मी मगाशी तुम्हाला बोललो ना पालखी, ती आता आतमध्ये चालली आहे. हिला पालखी किंवा काय बोलतात मला माहीत नाही आहे, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा काय बोलतात ते.
तर मंडळी, मंदिरात प्रवेश करण्याआधी इथे सिद्धिविनायक मंदिर आहे, ते दर्शन नक्की घ्या. आणि इथून आता मंदिरामध्ये प्रवेश करा आपण. खूप गर्दी आहे मंदिरामध्ये. हे समोर बघाल ना, तर हा कळस आहे मंदिराचा. इथून आता आपण आतमध्ये जाऊया. इथून दर्शन रांगेकडे जाण्याचा मार्ग आहे. हे बघा, इथून आपण आत जाऊया. इथे मुखदर्शनाची लाईन आहे जी 3 तासामध्ये येते. हे बघा, सगळेजण धावपळ करतायत दर्शन घ्यायला. तर मंडळी, हे मुखदर्शन गाभाऱ्यातून 50 फूट अंतरावरून होईल असं इथे लिहिलं आहे. तर इथून आता आपण खाली जाऊया. ही बघा, आणि इथे लाईन लावूया. आज जास्त गर्दी नाही आहे, गर्दी आहे पण ती दुसऱ्या माळ्यावरती, जे तुम्हाला दर्शन 20 फुटावरून होईल. तर मंडळी, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश केला आहे. हा समोर दिसतोय तो मंदिराचा गाभारा आहे. हे बघा, हे खूप जुनं बांधकाम आहे मंदिराचं. आता आपल्याला दर्शन खूप लांबून मिळणार आहे, त्याच्यामुळे आपण लांबूनच दर्शन घेऊया. हे बघा.